बिग बॉस मराठीचा सीझन संपून जसे 6-7 महिने होत नाही तीच बिग बॉस मराठीच्या प्रेक्षकांना उत्सुकता लागलेली असते ती म्हणजेच बिग बॉस मराठीच्या नव्या कोऱ्या सीझनची. आता बिग बॉस मराठीचा नवा कोरा सीझन म्हणजे सीझन नंबर 6 हा लवकरच आपल्या भेटीला येणार आहे. त्याबद्दल सोशल मीडियावरती अनेक चर्चा सुद्धा झालेल्या होत्या. मी स्वतः सुद्धा काही व्हिडिओज बनवलेले होते. त्याचं कारणही अगदी जेन्युअन होतं, कारण बिग बॉस मराठी 6ची ही फुल प्रिपरेशन झालेली आहे, घराची ब्लूप्रिंट रेडी झालेली आहे, घराचं स्ट्रक्चर ऑलमोस्ट त्याचं कामही पूर्ण झालेलं आहे. विशेष म्हणजे या खेळामध्ये जे सदस्य आपल्याला स्पर्धकाच्या स्वरूपात बघायला मिळणार आहे, जे कलाकार आपल्याला बघायला मिळणार आहेत, त्यांची यादीसुद्धा ऑलमोस्ट शॉर्ट लिस्ट फायनल करून झालेली आहे. फायनल कॉन्ट्रॅक्ट सुद्धा साईन झालेले आहेत ऑलमोस्ट बऱ्याच जणांचे. त्यामुळे आता फक्त बिग बॉस मराठीचे टीम, बिग बॉस मराठीचे दिग्दर्शक, बिग बॉस मराठीचे या खेळामध्ये सहभागी होणारे कलाकार हे फक्त वाट बघत आहे की कधी एकदा कलर्स मराठीकडून आपल्याला हिरवा कंदील मिळतोय आणि पुढचे 100 दिवस मराठी प्रेक्षकांच्या नव्हेच तर संपूर्ण महाराष्ट्राच्या रियालिटी शोवरती अधिराज्य गाजवायला हा बिग बॉस मराठीचा सीझन कधी एकदाचा सुरू होतोय. परंतु इतकं सगळं होत असताना, आपली उत्सुकता शिगेला जात असताना अचानक कुठून तरी हिंदी बिग बॉस आपल्या या वाटेमध्ये आला आणि मराठी बिग बॉसला कुठेतरी ब्रेक लागलेला बघायला मिळतोय. त्यामुळेच आता पुन्हा एकदा प्रश्न निर्माण होतोय की नक्की बिग बॉस मराठी येणार तरी कधी आहे? याच प्रश्नाचं सडेतोड आणि खरोखर जेन्युअन उत्तर तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. नंतर कमेंट बॉक्समध्ये म्हणू नका की यार तुला तर माहीत नव्हतं आणि मग तू कसं काय सांगून दिलं. ज्यांना खरंच जेन्युअन जर खबर ऐकायची असेल, ज्यांना खरंच रियालिटी ऐकायची असेल की खरंच बिग बॉस मराठीचा सीझन कधी येणार आहे, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, चार भिंतीच्या आतल्या खेळाला चार भिंतीच्या बाहेरून प्रेम करणाऱ्या सर्व दिग्गज मराठी प्रेक्षकांचं अर्थात बिग बॉस मराठीच्या प्रेक्षकांचं मी अगस्त्य या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करतोय. जराही वेळ न वाया घालवता चला तर सुरू करूया. चॅनलवरती जर पहिल्यांदा आलेला असाल आणि मला जर पहिल्यांदा बघत असाल तर बिग बॉस मराठीच्या गोटातल्या सगळ्या खबरा सगळ्यात अगोदर मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बिग बॉस मराठीच्या घरात ज्या घटना घडत असतात ना, त्यातल्या 70 ते 80% घटना ह्या अनस्क्रिप्टेड असतात. म्हणजे ज्या घटना घडण्याची कल्पना स्वतः बिग बॉसचे निर्माते, दिग्दर्शक यांनी सुद्धा केलेली नसते, अशा घटना बिग बॉस मराठीच्या घरात घडत असतात. आणि एकूणच यामुळेच बिग बॉस मराठीची क्रेज, बिग बॉस मराठीची हाईप आणि बिग बॉस मराठीची लोकप्रियता ही फार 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 आभाळाला क्रॉस करत असते. म्हणूनच बिग बॉस मराठीच्या सीझनची जेव्हा जेव्हा टेलिव्हिजनवरती एंट्री होते ना, तर त्यावेळेला सगळ्याच रियालिटी शोला एकूणच ब्रेक लावावा लागतो, कारण त्यांना माहिती आहे की TRP लेने वाला बॉस आ गया है, अर्थात तो बॉस आहे बिग बॉस मराठीचा बॉस. आता बिग बॉस मराठी 6चा शुभारंभ होणार, त्यामध्येच बिग बॉस हिंदीच्या 19व्या सीझनने एंट्री घेतलेली आहे. आता नेहमी प्रथेप्रमाणे जे काही घडतच आलंय आतापर्यंत टेलिव्हिजनच्या हिस्ट्रीमध्ये, याही सीझनमध्ये किंवा याही वर्षी बिग बॉसच्या हिंदी सीझनला यांनी प्रायोरिटी दिलेली आहे आणि हिंदी सीझनचा प्रोमो सुद्धा आला आहे आणि ऑलमोस्ट आता सीझन सुरू सुद्धा होणार आहे. हे तर त्यावरती शिक्कामोर्तब झालेला आहे. सलमान खान होस्ट करणार आहे. एकूणच या सगळ्या फ्रेममध्ये बिग बॉस मराठी नेमकं कुठे आहे किंवा बिग बॉस मराठी कधी येणार आहे, बिग बॉस मराठी हा हिंदी बिग बॉस सोबत येणार आहे का, आणि जर तो येणार असेल तर तो कधी येणार आहे, आणि जर तो खरंच येणार नसेल तर तो एक्झॅक्टली कधी येणार आहे, या सगळ्या प्रश्नांची अगदी थेट आणि स्पष्ट स्पष्ट उत्तरं तुम्हाला देऊन टाकतो. मी व्ह्यूजसाठी हा व्हिडिओ बनवत नाही. बिग बॉस मराठीवरती खरंच मनापासून प्रेम करणाऱ्या प्रेक्षकांसाठी हा जेन्युअन व्हिडिओ आहे. एकूणच काय, एक गोष्ट तुम्ही क्लिअर समजून घ्या. आता बिग बॉसचा जर हिंदी सीझन आपल्या भेटीला येतोय ना, तर एक गोष्ट जेन्युअन आणि खरोखर आहे की बिग बॉस हिंदी सीझन आल्या आल्या बिग बॉस मराठीचा सीझन ते ॲटलिस्ट पहिले 30 दिवस तरी आणणार नाहीये, म्हणजे एक महिना तरी ते आणणार नाहीये. त्यासोबतच बिग बॉस हिंदीचा जर सीझन तितकी TRP जर त्याला मिळाली, तेवढी लोकप्रियता जर त्याला मिळाली, तर तो सीझन जवळपास 5 महिने चालण्याची शक्यता आहे. त्यातले 3 महिने हा सलमान खान होस्ट करणार आहे आणि पुढचे 2 महिने कदाचित अनिल कपूर ह्या सीझनला होस्ट करणार आहेत. म्हणजे एकूणच काय, जर ही टाइमलाईन जर आपण बघितली तर पुढचे जर 5 महिने बिग बॉस हिंदीचा जर सीझन चालला तर हा सीझन आपल्याला बिग बॉस मराठीचा सीझन हे 5 महिने संपल्यानंतर म्हणजे जवळपास 2026 मध्ये बघायला मिळणार आहे. आता यात दुसरी गोष्ट काय आहे माहिती आहे का, जवळपास यात 50-50 चान्सेस आहेत. ते कसे आहेत की जर बिग बॉस हिंदीचा सीझन हा 3 महिन्यात जर संपला किंवा बिग बॉस मराठीचा सीझन हा बिग बॉस हिंदी सुरू असताना जर लॉन्च करायचा झाला तर तो जवळपास बिग बॉस हिंदी हा शेवट शेवटला असताना किंवा अर्ध्यावरती गेल्यावरती हा बिग बॉस मराठीचा सीझन लॉन्च होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. एकूणच तशी प्लॅनिंग सुद्धा सुरू आहे. म्हणजेच काय, बिग बॉस मराठीचा सीझन आपल्याला जर बघायचा असेल, आपण बिग बॉसच्या या सीझनची, नव्या कोऱ्या सीझनची इतकी आतुरतेने वाट बघत आहोत ना, तर त्याचं फायनल आन्सर असं आहे की अजून तरी आपल्याला बिग बॉस मराठीचा हा 6वा सीझन जवळजवळ 2 ते 2.5 महिने बघायला मिळणार नाहीये. आणि जर 2 ते 2.5 महिन्यानंतर सुद्धा जर आपल्याला बिग बॉस मराठीचा सीझनचे काही संकेत नाही मिळाले तर एक गोष्ट फार उघडा उघड आहे, जोपर्यंत बिग बॉस हिंदीचा सीझन 19वा हा संपत नाही तोपर्यंत बिग बॉस मराठीचा 6वा सीझन हा आपल्या भेटीला येणार नाहीये. मला माहिती आहे की ही न्यूज फार हार्ट ब्रेकिंग आहे, हिरमोड करणारी आहे, कारण उत्सुकता शिगेला गेली होती. फार विचार करून झालं होतं की चला 100 दिवसांची ती धमाल मजा मस्ती पुन्हा एकदा आपण एन्जॉय करणार आहे. पण ठीक आहे, अच्छी चीजों को देर लगती असं म्हणतात, आपण पण तसंच कन्सिडर करूया आणि सुरू करूया. पण बाकी या सीझनमध्ये भयानक मजा येणार आहे. तुफान चेहरे ह्या वेळेसच्या सीझनमध्ये ॲड झालेले आहेत. खरं सांगतो, ह्या वेळेस मजा फार येणार आहे, कारण असे असे चेहरे यावेळेस बिग बॉसच्या घरामध्ये आपल्याला बघायला मिळालेत ना, ज्याची कल्पना पण आपण केलेली नसेल. फार मजा येणार आहे, भयानक भयानक मजा येणार आहे. मी फार एक्सायटेड आहे, कारण माझी एक्साइटमेंट ही अजिबातच कमी होणार नाही आहे. तुमची पण कमी होऊ देऊ नका. आता मराठी बघायचाच आहे, त्याच्या अगोदर हिंदी सुरूच होतोय, तर हिंदी पण बघून घेऊ, त्याला काय होतंय. Stay tune with spy. इथूनच मी आता व्हिडिओला समाप्त करतो. I hope so तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल. आणि हो, Instagramवरती मला डायरेक्ट मेसेज करणाऱ्या असंख्य आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा याचं आन्सर मिळालं असेल, कारण प्रत्येकाला मी पर्सनली हे नाही सांगू शकत, त्यामुळे हा व्हिडिओ बनवला होता. स्टे ट्यून विथ स्पाय आणि सगळे अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बघत राहा, जगत राहा, हसत राहा बिग बॉस मराठी. मी होतो अगस्त्य, धन्यवाद.